नांदगाव प्रतिनिधी. नांदगाव येथील नमन एज्युकेशन संचलित लिटिल स्टार इंग्लिश मीडियम शाळा आणि रेनबो इंटरनॅशनल शाळेच्या इमारतीमध्ये शिक्षकांचे आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे लक्ष्मी स्वरूप पूजन मोठ्या उत्साहाने संचालकांनी केले होते. महाराष्ट्रात दिवाळी सण म्हटलं की लहान मोठ्यापासून सगळ्यांचीच उत्सुकता वाढते. प्रत्येक क्षेत्रातील मालक आपापल्या कामगाराला या दिवशी मनाने आणि धनाने गोड स्वरूपात फुल नाही पण फुलाची पाकळी मनमोकळ्या मनाने देत असतात. संपूर्ण कुटुंबाच्या आनंदात सहभागी होत असतात. याबाबत सविस्तर माहिती अशी, शाळेचे संचालक मंडळ हे दरवर्षी मोठ्या सन्मानाने आपले कर्मचारी वर्गाचे स्वागत करत असतात. याही वर्षी त्यांनी अविस्मरणीय क्षणांचा दिवस साजरा केला, कारण आपल्या भारत देशात प्रत्येक राज्यात स्थानिक परंपरेनुसार दिवाळी साजरी होते. आनंद उत्सव घेऊन येणारी ही दिवाळी सुरू होते ती मात्र मनात हुरहुर घेऊनच. विद्यार्थ्यांच्या दिवाळीनंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी सर्व शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी यांची दिवाळी विशेष पद्धतीने साजरी केली जाते. दिवाळी या प्रिय सणाचे औचित्य साधून व्यवस्थापक यांच्या हस्ते सगळ्यांचे स्वागत करून औक्षण करण्यात आले. संस्थेचे संचालक संजय बागुल, उपाध्यक्ष सौ सरिता बागुल यांच्या हस्ते चौरंगावर सर्वांनी बसून लक्ष्मी स्वरूप सगळ्यांची पूजा आणि आरती करून पुष्पांचा वर्षाव करण्यात आला. दिवाळी विशेष भेटवस्तूसह आनंदाने गोडी गोविंदाने साजरी व्हावी म्हणून दिवाळीची गोड भेटवस्तू देखील प्रत्येकाला देण्यात आली. माणसात देव शोधण्याचा हा मानस खरोखर आपुलकीचा आहे. या कार्यक्रमातून सकारात्मक ऊर्जा प्रत्येकात दिसून आली, यात शंका नाही. व्यवस्थापक यांचे उत्तम कार्यक्रमाची सूत्रे, कृतीयुक्तता, सन्मानपूर्वकता, संस्कृतीपूर्ण दर्शनाने दिवाळी अधिकच मायेच्या नात्यापेक्षा आपुलकीच्या ओलाव्याची झाली. या कार्यक्रमाची सांगता दिवाळीच्या गोड शुभेच्छा एकमेकांना देऊन केली. तेजस्वी आकाशकंदील, आकर्षक कागदी दिवे, सुशोभित रंगीत रांगोळी, पूजेचे 3D poster, आकर्षक रोषणाईने संपूर्ण शाळेचे वातावरण प्रसन्न आणि आकर्षक दिसत असल्याची माहिती शाळेतर्फे समजली जाते आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.